गोविंदशाळेत सावित्री-जिजाऊ दशरात्रौत्सव सोहळ्यानिमित्त विविध स्पर्धा संपन्न. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना मिळाला वाव, विविध कलाविष्कार सादर. शहरातील Govind new English public school व गोविंद महाराज उच्च प्राथमिक मराठी शाळा यांच्या संयुक्त विद्यमानाने सावित्री जिजाऊ दशरात्र उत्सव सोहळ्यानिमित्त विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धाचे आयोजन करण्यात आले. 4 ते 7 जानेवारी या दरम्यान या सोहळ्यानिमित्त विविध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. त्यात विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग नोंदवून आपला कलाविष्कार सादर केला आणि उपस्थित यांची मने जिंकली. त्यामुळे विद्यार्थ्यातील सुप्त गुणांना वाव मिळाला. तसेच या कार्यक्रमाद्वारे विद्यार्थ्यांना आपली कला, ज्ञान आणि विज्ञान सादर करण्यासाठी मंच उपलब्ध करून दिला गेला. विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा तसेच विद्यार्थ्यांच्या जीवनातील कलागुण विकसित व्हावे व त्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास घडून यावा या उद्देशाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. 4 जानेवारीला सामान्य ज्ञान स्पर्धा, 5 जानेवारीला पालक बालक व अभिनय स्पर्धा, 6 जानेवारीला नाट्य स्पर्धा, 7 जानेवारीला विज्ञान प्रदर्शन असे कार्यक्रम पार पडले. या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून शाळेचे अध्यक्ष किरण चौधरी उपस्थित होते, तर परीक्षक म्हणून अंकित जवळेकर, अंकुश टोंग, भगवान जाधव आणि अभिजित देशपांडे यांनी जबाबदारी सांभाळली. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून रंजना काकडे, शाळेच्या संचालिका स्वप्नालीताई चौधरी कवडेकर, दिनकर रोकडे, समाधान उपाध्ये, सुरेशजी व्यास, राधाताई मुरकुटे, एकताताई गायकवाड व प्राध्यापक डॉक्टर रवींद्र मुकवाणे उपस्थित होते. गोविंद न्यू इंग्लिश पब्लिक शाळेच्या मुख्याध्यापिका अर्चना काकडे, गोविंद महाराज उच्च प्राथमिक मराठी शाळेच्या मुख्याध्यापिका कुमारी अपर्णा कदम व शाळेच्या पर्यवेक्षिका किरण व्यास यांनी सुद्धा आयोजित कार्यक्रमासाठी आपली उपस्थिती दर्शवली होती. शाळेचे संचालक संतोष चौधरी यांनी प्रास्ताविकातून घेतल्या गेलेल्या स्पर्धेचे जीवनातील महत्त्व सांगितले व या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे त्यांनी कौतुक केले व त्यांना शुभेच्छा दिल्या. प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धेचे महत्त्व विशद करून त्याबद्दल विशेष मार्गदर्शन केले. या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांनी कौशल्य विकास, आत्मविश्वास आणि सांस्कृतिक जाणीव वृद्धिंगत करण्याचा उद्देश साध्य केला. आयोजित कार्यक्रमाला विद्यार्थ्यांसह पालकांची मोठी उपस्थिती होती.